हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? तर आज आहे नागपंचमी आणि सकाळी सकाळी हे बघा इथे आमच्या देवघरातल्या सर्व देवांची पूजा झालेली आहे. लाह्या ठेवलेल्या आहेत इथे आणि खूप छान अशी फुलांची वेणी देवांना घातलेली आहे. त्यानंतर आता मी सकाळी सकाळी नागदेवतांची पूजा करायला घेतलेली आहे. इथे पुण्यात वारूळ नाही आहे, त्यामुळे मी घरातच पूजा मांडली. तशी मी माझ्या माहेरी घरी लहानपणी आईसोबत नागदेवताची पूजा करायला जायचे. आमच्या इकडे सातारमध्ये खूप वारुळे होते घराच्या शेजारी, तर आम्ही वारुळाची जाऊन पूजा करायचो. पण इथे आत्ता पुण्यात वारुळच नाही आहे, त्यामुळे मी घरातच पूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा इथे झालेली आहे. आणि त्यानंतर मी इथे पण नागदेवताला लाह्या, दूध, साखर याचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर लहानपणी आम्ही जेव्हा वारुळाला जायचो त्यावेळेस माझी आई अशी दोऱ्याला हळदी कुंकू लावून ते आमच्या हातात बांधायची. तर तसंच मी हे नागदेवतांच्या इथे पुढे ठेवलेलं आहे. त्यानंतर पाया पडून घेतल्यात आणि नंतर मुलांना हा दोरा हातात बांधलेला आहे. तर अशी माझी पूजा झालेली आहे. त्यानंतर आता मी पोळ्यांचा स्वयंपाक करायला घेणार आहे, कारण की आज सण आहे, तर प्रत्येक सणाला घरात पोळ्या ह्या केल्याच जातात. तर आता मी पोळ्या करणार आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे आज पोळ्या मी गॅसवरच म्हणजे पुरण करणार आहे, नाहीतर नेहमी चुलीवर पुरण करते. पण बाहेर पाऊस आहे, चूल पण खूप भिजलेली आहे, ओली आहे, त्यामुळे पेटणार नाही. त्यामुळे आज मी इथे गॅसवरच कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ शिजायला टाकणार आहे.
काम चालू केलं की व्यवस्थित.
पाया पडत
गाडी एकदम बंद करीत गेला दुसरं
देवापाशी पाया पड. ए शंभू, इथे पीठ मळून झालं आहे, इथे भात तयार आहे आणि घरात सर्वांना नाश्त्यासाठी मी बनवले उपीट. तर मिष्टीनं डबा भरला आहे, मिष्टीनं उपीट खाल्लं आहे, शंभूनं खाल्लं आहे, शंभूचे डॅडी राहिलेत आणि ते डाळसुद्धा आता झालेली आहे. तर मी ते कुकरचं झाकण उघडते. ही हरभऱ्याची डाळ एकदम अशी छान अशी शिजलेली आहे. आता मी ह्याला पातेल्यात काढून घेते.
तर आता इथे मी मेथीची भाजी करायला घेतलेली आहे आणि या साईडला आमटी तयार झालेली आहे. हे बघा, आमटीला एकदम छान असा कट आलेला आहे. आणि त्यानंतर आता मी पापड आणि भजी करायला घेतलेले आहेत. तर पोळ्यांचे नैवेद्य हे बघा एवढे लागतात आम्हाला. तर प्रत्येक सणाला मी एवढे नैवेद्य करत असते. तर नैवेद्य लाटून झालेले आहेत.
नारळाच्या इथं ठेव, ठेव खाली.
हां, पाणी घेऊन जा,
पाणी पाणी असं कर.
पाणी फिरव, पाणी फिरव.
ले.
पाया पडा, खाली वाकून पाया पडा.
पाया पड.
तर अशा प्रकारे आमची नागपंचमी साजरी झालेली आहे. मिष्टी शाळेत गेली त्यामुळे तिचा व्हिडिओमध्ये ती आलेली नाही आहे. आणि माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, पोळी माझी इथे एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे. मला तेल लावता येत नाही कारण की खूप फुगले, मधून ती फुटेल म्हणून मी त्याला हळूहळू तेल लावलेलं आहे. तरी पण एका साईडला हे बघा इथं फुटलेली आहे. तर आता मी इथे व्हिडिओ एंड करते. बाय.
चले
जाओ, फोटोज पोस्ट करते रहना दोनों.
एक जाएगी. वैलेंटाइंस डे थोड़ी है आज. हैप्पी राखी बेबी.